कोकणामध्ये गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात असतो गणपती बाप्पाच्या आगमनाला अजूनही कालावधी असला तरी देखील मूर्तीकारांची मोठी लगबग सध्या पाहायला मिळते आहे मूर्तिकार गणेश मूर्तीचं रंगकाम करण्यामध्ये व्यस्त आहेत गणेश गोळ्यातील इको फ्रेंडली गणेश मूर्त्यांना परदेशात देखील मोठी मागणी आहे दहा इंचापासून ते तीन फुटापर्यंतच्या गणेश मूर्त्यांना अमेरिकेमध्ये सध्या मागणी आहे गणेश गुळ्यातील नेहल कोटकर या उमेदच्या माध्यमातून गणपती मूर्तींना परदेशात पाठवत आहेत गणेश गुळ्यातील नेहल कोटकर यांना यावर्षी अमेरिकेतून चाळीस गणपती मूर्त्यांची मागणी आलेली आहे कागदाच्या लगद्यापासून आणि शाडू मातीपासून तयार होणारा गणराया तेवीस ऑगस्ट पर्यंत अमेरिकेमध्ये पोहोचणार आहे उमेदच्या माध्यमातून आपण हे गणपती साकारत आहात आणि हे गणपती आता अमेरिकेला रवाना होणार आहेत काय सध्या भावना आहेत आपल्या आ, सद, आ, एक मी आधी पहिले उमेदचे चे आभार त्या उमेदमुळे पुढे जाण्याचा एक प्रयत्न मला मिळाला त्यामुळे माझं स्वप्न म्हणजे परदेशात जाण्याचं स्वप्न गणपती पोहोचण्याचे स्वप्न पूर्ण झाले साधारण पूर्णपणे हे इको फ्रेंडली गणपती आहेत काय संदेश द्यायला आपण पर्यावरणाला पूरक असे ते इको फ्रेंडली गणपती करण्याचा हेतू आहे आमचा तो त्यामुळे पर्या प्रदूषण होत नाही याच्यामुळे त्यामुळे लगद्यापासून गणपती फुटापासून तीन फुटापर्यंत गणपती पाठवले किती नही। मूर्त्या <णीणा> रवाना होणार आहेत अमेरिकेला अमेरिकेला या वर्षी चाळीस मूर्त्या रवाना केलेल्या आहेत आणि गेल्या वर्षी एकशे आपलं नाव नेहल ज्ञानेश कोटकर